नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. या व्हिडिओमध्ये आपण कापूस बाजाराविषयी सविस्तर अपडेट बघणार आहोत. काही पावत्या आपल्याकडे आलेल्या आहेत. सध्या कापसाला किती भाव मिळतोय, चला तर बघूया. भारतीय कपास निगम लिमिटेड यांनी कापसाची खरेदी केलेली आहे. या पावतीमध्ये सात हजार आठशे साठ रुपये प्रति क्विंटलला भाव मिळालेला आहे. त्यानंतर बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली अकराशे क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे रुपये. बाजार समिती भद्रावती, आवक आलेली पंचेचाळीस क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार तीनशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सहाशे पंचवीस रुपये. बाजार समिती अंमळनेर जात आहे एच चार मध्यम स्टेपल, आवक आलेली पासष्ट क्विंटलची. किमान दर आहे चार हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा, जात आहे लोकल, आवक आलेली पंच्याण्णव क्विंटलची. किमान दर आहे पाच हजार सातशे रुपये, कमाल दर आहे सात हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे रुपये. तर पुढची बाजार समिती आहे बाजार समिती पाथर्डी, जात आहे नंबर एक, आवक आलेली तीनशे दहा क्विंटलची. किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर देखील सात हजार रुपये. तर सध्या बाजारात हे भाव जे मिळत आहे तर कापसाची जी प्रत आहे यावरून हे कापसाला भाव मिळत आहे. काही ठिकाणी कमी भाव मिळतोय, त्या ठिकाणी प्रत खराब झालेला कापूस असतो, त्यामुळे कमी भाव मिळतोय. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.